राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Tasgaon वरचे गल्ली परिसरात अभियंता इथं राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबांवर काळाचा घाला. दोन मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे इथून परतत येत असता हा अपघात झालाय. मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास ही दुर्घटना घडली असून तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगानं तासगावकडे जाणारी पाटील यांची ऑल्टो एस एस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडल्यानं एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार झाले. यामध्ये अभियंता राजेंद्र पाटील वयवर्ष साठ, स्वतः चालक पत्नी सुजाता पाटील वय पंचावन्न, मुलगी प्रियांका खराडे तीस, नात ध्रुवा तीन वर्ष, राजवी वयवर्ष दोन, कार्तिकी वयवर्ष एक हे ठार तर मुलगी स्वप्नाली जखमी झाली आहे. या भीषण अपघात मंगळवारी रात्री साडेबारा ते दीडच्या दरम्यान झाला असल्याचं कळून आले. जखमी मुलगी स्वप्नाली भोसले ही रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. ही घटना सकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.